आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने अंकली तालुका मिरज येथे उभारलेल्या पोलिसांच्या तपासणी नाक्यावर तब्बल 14 लाखांचा विनापरवाना गुटखा तसेच त्याची वाहतूक करणारी पिकअप जीप असा जवळपास एकूण 21 लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. ही कारवाई सांगली ग्रामीण पोलिसांनी केली आहे. या प्रकरणी एकाला अटक करण्यात आली असून एक जण फरार असल्याची माहिती सांगली ग्रामीणचे पोलीस निरीक्षक राजेश रामाघरे यांनी दिली आहे. अस्लम सलीम मुजावर, वय 35, राहणार विनायक नगर, सांगली असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. तर इर्शाद मुलानी, राहणार खोजा कॉलनी, सांगली असे फरार असलेल्याचे नाव आहे. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने पैसे, दारू, गुटखा यासह अंमली पदार्थाची वाहतूक करण्यासाठी सांगली जिल्ह्याच्या सीमेवर पोलिसांनी तपासणी नाका उभे केले आहेत. सांगली ग्रामीण पोलिसांचा अंकली येथे तपासणी नाका आहे. यावेळी मिरजहून आपली फाटामार्गे एक पिकअप जीप MH 50 7229 सांगलीकडे निघाली होती. तपासणी नाक्यावरील पोलिसांना सदर गाडीचा संशय आल्याने गाडी अडवण्यात आली. सदर पिकअपची झडती घेतली असता त्यामध्ये पांढऱ्या पोत्यामध्ये भरलेला विविध कंपन्यांचा गुटखा, सुगंधित तंबाखू असा मुद्देमाल आढळून आला. सदरची कामगिरी जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक राजेश रामाघरे, पोलीस उपनिरीक्षक प्रियांका बाबर मॅडम, नितीन बाबर, इस्लाम तांबोळी, रमेश पाटील, हिम्मत शेख, सतीश सातपुते आदी पोलिसांनी या कारवाईत सहभाग घेतला होता. जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.